हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज जम्मूमध्ये कलरवाली होली आहे, मोठी होली. काल छोटी होली होती आणि आज मोठी होली आहे. तर आज ना पूर्ण असे कलर वगैरे खेळतात आणि आमच्यात तर सकाळपासून सुरुवात झाली आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो काय काय सुरुवात केली आहे, काय काय तयारी केली आहे मुलांनी. का कलर भरले आहेत बॉटलमध्ये आणि इथं बलून्स वगैरे पण भरून ठेवल्यात.
अरे अरे बघा इथं मी कसं मारतोय बघा.
कुणालनं पिचकारी वगैरे घेतल्या, कुणाल पण रेडी आहे.
बघा तर मी कसं मारतोय.
बघा खाली खालीच दाखव. आणि आता इथं कलर्स घेतल्यात कारण फौजींना जायचं आहे युनिटमध्ये. तर आता इथं मुलांची आणि फौजींची होळी चालू आहे. तर कुणाल पण आहे बरं का छोटासा, कुणाल दिसेना झालाय आमचा. फौजींना जायचं आहे कामावर, तर चाललंय होळी खेळायचं. कुणालला पण द्या रे. आणि फौजींची आणि मुलांची होळी वगैरे कलर वगैरे लावून झाला. आणि आता इथं माझा नंबर आला होता. आणि आमची आज सुरुवात ना कलर कलर बघूनच झाली आहे. उठल्या उठल्या मुलांनी एवढं हे केलं की मम्मा आम्हाला कलर दे, पिचकारी दे, बलून्स दे. आणि म्हटलं चला छान अशी सुरुवात झाली होती आज. आणि आज होळी आहे तर कलर तर बघायला मिळणार, सगळीकडे कलर कलर होते. छान अशी तयारी केली होती सर्वांनी. चला तर मग आजचा दिवस कसा आहे बघूया. आणि मुलांचं आता ना घरात कलर खेळून झालंय आणि आता बाहेर जायचं आहे बघा कलर खेळायला. तर आता हे सगळं घेऊन चाललंय बॅगमध्ये भरून. आणि मुलांना कसं जास्त कलर वगैरे यूज नको व्हायला, त्यामुळे मी जास्त कलर काही दिले नाहीत.
ही घेऊन जातोय.
हां, हे एक कलर घे आणि सगळे बलून्स वगैरे.
मी पण मी पण एक काठी घेऊन जाणार आहे.
आता हे मित्रांच्या बरोबर चालल्यात खेळण्यासाठी.
मी अम्मा पण पिकाई पण ठेव.
अरे नाही,
बघा खूप अशी तयारी केली आहे.
ठेव ना भैया.
ठेव बाबा पिचकारी इथं आल्यावर खेळायचं. आणि ह्या बॉटल्स ना अर्णवनं होल पाडल्यात, म्हणजे कसं लगेच असं मारायला बरं. तर आता अर्णव निघालाय, कृणाल पण पाठीमागं लागलाय.
पिक्का पिक्काली नको, पिक्का नको, इथं खेळतो
हां, इथं आल्यावर खेळा. आणि छान अशी तयारी करून चालल्यात आता खेळायला दोघं जण.
मी पण काढू.
अडचणीत जास्त जायचं नाही बरं का घास बीस मध्ये.
हा
जावा त्याला पण घेऊन जावा.
कुणाल आपली बॉटल घे.
ये का?
डोळ्यात नाही लावायचा, डोळ्यात जात.
चले
आणि दिदू दिदू इकडे या.
ये का?
हा लावा, हळूहळू लावा.
ठीक है भैया,
चलो चलो.
ठीक है भैया.
हम्म, हम्म, हम्म. ये, ये आला.
पाण्याचं खाली खेळायचं बरं का. हा, डोळ्यात नको बा, लागाय डोळ्यात जातो.
अरे फेक. पोरांच्या वर फेक, छोट्या पोरांच्या वर नको फेकू.
हा, असं हा असं लावायचं. हा, आणि आता इथं अर्णव आणि त्याचे मित्र वगैरे बघा इथं खाली चाललंय त्यांचं मस्त असं होळी खेळायची. आणि सगळेच आले होते खाली, कारण एक दोघं आली ना बिल्डिंगमधून तर सगळेच येत आहेत. आणि छान आता इथं चाललंय त्यांचं कलर वगैरे खेळायचं. पाणी वगैरे मी नेऊन ठेवलं होतं बारडी भरून, जास्त काही कलरचा म्हणजे यूज नव्हता केला, थोडासा कलर टाकून त्यांना दिलं होतं मी, कारण कलर माहीत नाही. तसे तर मी विचारून आणले होते, तर म्हटले काय एवढं म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही मुलांसाठी, तरी पण म्हटलं नको, कारण मुलं छोटे आहेत आणि उगाच अलर्जी वगैरे व्हायला नको. त्याच्यानंतर आमच्या बिल्डिंगमधल्या ताई दिदी सगळ्यांना म्हटलं चला कलर लावूया. आणि आता इथं बघा मुलं आम्हाला पण भिजवायला आली होती, त्या ताईंना भिजवलं मुलांनी. आणि आता इथं आमच्या बिल्डिंगमधल्या ताई ताई दिदी त्यांच्याबरोबर आता होळी खेळायची चालू होती. आत्ता तर सुरुवात आहे, चला मग बघूया कशी कशी होळी असते जम्मूमध्ये. आणि इथं दुसऱ्या एक मराठी ताई आहेत ना, त्या येत होत्या होळी खेळण्यासाठी, पण त्या येताना पाणी वगैरे पण घेऊन आल्या होत्या आणि त्यांचा कलर वगैरे पण असा ओला करून घेऊन आल्या होत्या, त्यामुळे मला कळालं. तर मी यांना इथं लपून लपून बघत होते त्या आले की काय, मला भीती पण वाटत होती, कारण पाणी अंगावर टाकलं ना एकदम थंडी वाजते. तर आता चला होळी आहे तर आज काही काही म्हणजे नाही का जास्त काही करायचं नाही आहे, तशी खेळायची मस्त. आणि आता इथं मी बघत होतो त्या कुठं आहेत आणि मी मोबाईल स्टँडला लावला होता. तर बघा ह्या त्या मराठी ताई आहेत आणि त्यांनी कलर ना असा वल्ल वलसर करून आणला होता आणि त्यांचा कलर पण असा खूप हे होता, जातच नव्हता बराच वेळ. आणि आता इथं बघा त्यांनी पाणी वगैरे आणलं होतं.
होली आई होली आई होली आई, वो रंग लेके खेलते, गुलाल लेके खेलते, रंग लेके खेलते, गुलाल लेके।
आणि त्यांनी एकदम पाणी वगैरे टाकून सगळं मला ओलं करून ठेवलं होतं. पण चला काही हरकत नाही, आज होळी आहे तर एवढं काही नाही होत राहणार. आता आज दिवसभर तर हे सगळं होतच राहणार. तर तुम्ही बघालच पुढं की आज कशी होळी खेळली आम्ही सगळ्यांनी. आणि आता इथं कुणाला बघा मी ड्रेस वगैरे बदलला होता, कारण त्याचा ड्रेस पूर्ण भिजला होता, थंडी वाजत होती. तरी आज ऊन पडलं होतं त्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं, मुलांना छान असं खेळायला पण मिळालं. आणि थोडा वेळ थंडी वाजली ना मुलं उन्हामध्ये जाऊन बसत होती. आणि जास्त करून मुलांनी कलरपेक्षा पाण्यानंच होळी खेळली होती, कारण सगळ्यांनीच कलर कमी दिले होते मुलांना, कसं कलर्स वगैरे चांगले नाहीत त्यामुळे जास्त कोणी काही दिले नव्हते. आणि आता इथं बघा मुलांचं चाललं होतं, ह्याच्यामध्ये आम्हाला पाणी दे मम्मा आणि आम्ही अजून कलर क खेळणार आहे. आणि आणखी आमच्या इथल्या दिदी वगैरे आहेत सगळ्या कलर लावायला येतात. आणि इथं आर्मी क्वार्टर्समध्ये असंच असतं, सगळ्यांच्या घरी जाऊन आपण सगळ्यांना कलर्स वगैरे लावायचे असतात. कोण कोण आपल्या घरी येतं त्यांना पण आपण कलर्स लावायचे छान असे सगळ्यांनी मिळून मिसळून होळी खेळायची. आणि खूप छान अशी होळी खेळतात तिथं जम्मूमध्ये. म्हणजे आर्मी क्वार्टर्समध्ये तुम्ही कुठेही जावा, होळी ना खूप छान प्रकारे खेळतात.
आम्ही मागच्या वे म्हणजे मागच्या वेळेस हिमाचलला होतो, तिथं पण आम्ही खूप छान प्रकारे होळी खेळली होतं आणि सगळे ना खूप एन्जॉय करतात होळी खेळताना. चला तर आता जाऊया. आणि आता इकडं ना या मराठी ताई आहेत, त्यांच्या क्वार्टरकडं कोण कोण दिदी वगैरे होत्या त्या राहिल्या होत्या. तर म्हटलं चला जाऊन त्यांना कलर वगैरे लावून येऊया. आणि कृणाल वगैरे पण इथंच होता. आणि कृणालला मी कपडे बघा परत चेंज केले आहेत. तर कृणालला परत भिजवलं कोणी तर. आणि मी इथं सांगत आहे की आता कोणी भिजवू नका, कारण खूप वेळ झालं मी भिजवून भिजवून ना थंडी वाजत होती. तर आता म्हटले ठीक आहे बघूया. आता मी सांगितलं तर होतं, पण कोण काय ऐकणार नाही. होळी आहे म्हटलं सगळे भिजवणारच. आणि आता इथं सगळ्यांचं हो पाण्यासंग होळी वगैरे खेळायचं चालू होती. मी इथं एका साईडला उभा राहून शांत आपलं बघत होतो, कारण मला पण आता भिजायचं नव्हतं. पण इथं मला कुठं माहीत होतं की इथं माझ्याबद्दलच एवढा मोठा प्लॅन चालू होता. आणि इथं सगळ्यांनी ठरवलं होतं की मला भिजवायचं. तर चला आता काय बघूया काय करतायत.
आर वराडी नसून वराती मंदी हा घुसतो नाचाया, अन झिंगून झिंगून नाचला हा नुसतं लागू दे वाजाया. आला मिरवणुकीत भावड्या, कधी दांडिया खेळतोय भावड्या, हंडी फोडाया वर गोविंदा.
आणि आता ना थंडी खूपच वाजत होती, कारण खूपच थंडी थंड पाणी होतं. आणि थोडं जरी आता कोण जवळ आलं ना असं वाटतं की पाणी टाकतायत की काय, कारण इथं ना त्यांनी ड्रम वगैरे भरून ठेवले होते आणि जे कोणी येईल ना त्याला पूर्ण भिजवल्याशिवाय शांतच बसत नव्हते. तर मला तर खूपच थंडी वाजत होती. तरी आज हलकं हलकं ऊन होतं, त्यामुळे जास्त काही एवढं वाटलं नाही. आणि आता इथं सगळ्या म्हणजे जमा होत होत्या. आता इथं एका ठिकाणी सगळेजण थोडंसं कलर्स वगैरे सगळ्यांना लावणार आहेत. आणि आमच्या मॅडम वगैरे ते सर्वजण इथे येणार होते. तर आता चाललं होतं सगळ्यांचं इथं एकत्र व्हायचं आणि जे येतील त्यांना कलर वगैरे एकमेकांना लावायचं. खूप छान असं साजरे करतात होळी. तर चला तर मग आता बघूया. आणि आता इथं ताई जवळ आल्या तर मला असं वाटायला लागलं की त्या पाणी वगैरे टाकतायत की काय. तर त्या मला म्हणतात भिवू नका, आता नाही पाणी टाकत, कारण खूप असं भिजली होती मी आज सकाळपासून. तर सारखं भीती वाटत होतं की कोण पाणी टाकते की काय. आणि इथं ना असं व्हायचं की आपण पुढं बघून उभा राहिलो आणि पाठीमागनं येऊन कोण नाही कोणतरी कलर पाणी वगैरे वतणार, त्यामुळे खूपच अशी भीती मनात झाली. आणि असं काही नाही की म्हणजे थंड वाजती ना त्यामुळे जास्त म्हणजे हे होत होतं, बाकी काही नसतं. आता इथं बघा छान असं सगळ्यांचं कलर वगैरे करायचं चाललं होतं. आणि आज ना घरातली कामं काहीच आवरली नव्हती. आज तो पूर्ण दिवस होळी खेळण्यामध्ये मस्त एन्जॉय करण्यामध्ये घालवला होता. आणि आता इथं बघा परत इथं माझ्या अंगावर पाणी वतताय सर्व.
आई होली आई होली आई होली आई, मस्ती लाई मस्ती लाई मस्ती लाई. वो रंग लेके खेलते गुलाल लेके खेलते, रंग लेके खेलते गुलाल लेके खेलते, संग होली नंदलाल खेलते, बोलो सारा रारा सारा रारा मदन गोपाल खेलते.
आणि आता इथं सर्वांना डान्स वगैरे करण्यासाठी तिथं छोटंसं स्पीकर वगैरे लावला होता आणि ज्यांना कोणाला डान्स वगैरे करायचा आहे त्यांना डान्स करण्यासाठी सांगितलं होतं. मुलं वगैरे छान एन्जॉय करत होती. पण इथं काय झालं होतं प्रॉब्लेम, इथं ना जास्त करून साऊथ इंडियन आहेत आणि साऊथ इंडियनची गाणी वेगळी असायची आणि आपली यू पी साईडची वेगळी, बंगाल साईडची वेगळी, महाराष्ट्राची वेगळी. आणि प्रत्येकजण असं म्हणत होतं की आमच्या आवडीचं गाणं लावा, आमच्या आवडीचं गाणं लावा. आणि तर डान्स करायला तर कुणाला जमतच नव्हता. सगळेजण आपली असं थोडं एन्जॉय म्हणून डान्स करत होते. कुणाला डान्स वगैरे स्टेप एवढा काही येत नव्हता. आणि इथं ना सगळे कन्फ्यूज झाले होते की वेगवेगळ्या लँग्वेजची म्हणजे सॉन्ग वगैरे लावत होती आणि डान्स करायला तर कोणाला येतच नव्हता. तर सगळ्यांना हसायला पण येत होतं की नक्की चाललं आहे तरी काय. पण म्हटलं चला काही हरकत नाही, सगळ्यांना थोडीशी एन्जॉयमेंट आहे ना आज. आणि आजचा दिवसच आहे की थोडा डान्स वगैरे तर होतो आहे. असं तर रोज कोण डान्स करणार आहे आणि कोण असं एवढं एन्जॉय करणार आहे. तर चाललं होतं बघा आता इथं सगळ्यांचं. आणि त्याच्यानंतर ना सगळेजण आपापल्या घरी गेली. सगळ्या मॅडम वगैरे आले होते, त्या पण सर्वजण आपापल्या घरी गेल्या. त्याच्यानंतर आमच्या बिल्डिंगच्या खाली इथं आता आमचा सर्वांचा डान्स चालू होता, कारण सगळेजण आपल्या बिल्डिंगसमोर एन्जॉय करत होते, डान्स वगैरे करत होते. चला तर मग आता इथं पण थोडा डान्स करूया.
रंग बरसे, हरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
आणि चला तर आता थोडं मम्मीने डान्स केला, आता मुलांना पण थोडा नंबर देऊया. चला आता मुलं डान्स करतील.
कंफ्यूजन ही कंफ्यूजन है, सॉल्यूशन कुछ पता नहीं, सॉल्यूशन जो।
आणि आता इथं मुलांचं चाललं होतं डान्स करायचं आणि आम्ही गाणं वगैरे लावलं नाही, कारण कॉपीराईट वगैरे पडतं यूट्यूबवर, त्यामुळे जास्त वेळ काही गाणं लावू शकत नाही. तर बघा छान असा त्यांचा डान्स चालला होता, मुलं पण खूप छान एन्जॉय करत होती. आणि आता आम्ही फौजी यायची वाट बघत होतो, फौजी अजून आले नव्हते. फौजींच्या युनिटमध्ये पण छान अशी होळी साजरी होत होती. फौजी तिकडे गेले होते होळीसाठी. चला तर आता फौजी येतील थोड्या वेळात. आणि आता इथं फौजी येणार असं कळालं मला, तर मी इथं ना लपून बसले होते पाणी घेऊन फौजींच्या अंगावर टाकण्यासाठी, कारण फौजींना भिजवलं नव्हतं सकाळपासून. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ इथं संपवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आजचा ते पण सांगा. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.